आज मम्मी नेणार होती मला, शनिवार आहे, मच्छी मार्केटला. जिथं आम्ही माल घेतो ना, मच्छी घेतो विकत तिथं. मम्मी बोलली मी उठवते, उठवलं तर नाही. मम्मीशी आज बोलणारच नाही. मी तुला बोलतोय, मला सांग बरं किती वाजता उठणार आहे.
उठवणार होता का? जाऊ दे, काहीच नाही उठवणार.
मच्छी बघा कशी चमकतीये.
हर हर महादेव.
हल्ला बघा एकदम नो फिल्टर. गणपतीचा माहोलच वेगळा बाबा, गणपतीचा दिवसच वेगळे. बस सकाळच्या नाश्त्याला पुरणपोळी, चाय कडक केलेली आहे, भारी वाटते ना. आणि त्यासोबत चाय. पहिला नाश्ता त्याला ना अशी फोल्ड करायची, तोडायची, तुम्हाला दाखवतो बघा, अशी फोल्ड केली आणि भिजवायची मस्तपैकी. सकाळचा नाश्ता देसी मस्त. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, बरे आहेत का? माझं नाव सोनू आहे, मच्छीवाला. आणि आज 23 ऑगस्ट. आज मम्मी नेणार होती मला, शनिवार आहे, मच्छी मार्केटला. जिथं आम्ही माल घेतो ना, मच्छी घेतो विकत तिथं. मम्मी बोलली मी उठवते, उठवलं तर नाही. जरा आज नाराज आहे, मम्मीशी आज बोलणारच नाही. हो मम्मी काय बोलते, नाराज आहे, बोलणारच नाही मम्मीशी. मम्मी कशी एंट्री तेव्हा बघा काय बोलते. मम्मीनी फोन केला होता, उचललाच नाही, बोललो पण नाही. मम्मी बोलते, पूजाला सांगत होते, 6 वाजता उठली, लेट उठली, लवकर निघायला लागते मच्छीला, असं. मी काही बोललोच नाही. लवकर शनिवार बघू.
अरे 5:30 ला मी उठवलं मी.
7ला गेले रोज. मग तुला किती वाजता उठव? मग ते गाडी जाऊ ना आपली मोठी गाडी घेऊन. अप्पा मामाला घेऊन बस 4 वाजता उठले, बेल बंद केले आणि घेतलं झोप.
मी तुला बोलतोय, मला सांग बरं किती वाजता उठणार आहे?
तू उठवणार होता का? बस जाऊ दे, काहीच नव्हतं मग. हे तर नशीब लास्टला भेटलं मला. अख्खा मार्केटच्या गर्दी पाहिजे ना, रश पाहिजे ना.
रश का आला?
अरे काय तो मामा खटकणी उठवलं मला 5:45 वाजता.
बोलायचंच नाही.
तो इंडियामध्ये टाकता. आज माझ्या मावशींनी चॉकलेट दिल्या, नानकटाई दिल्या.
बघितलं कधी?
कापू नको ना.
लाईव्ह आहे का?
नाही नाही, नंतर एडिट.
नाही, कापू नको. बोंबील कापून दे फक्त.
मच्छी बघा कशी चमकतीये. यूट्यूब शॉर्टवर टाकलेलं आहे, बघा कसं चमकतंय. बांगडे, बोंबील मस्त मस्त. पापलेट बघा, फल्ल्यापेक्षा चमकतायत. डिफरंट बघा. मग मी बोलणार नाही मी त्याशी.
हर हर महादेव.
आज बोलायचं नाही मम्मी. खरं खोटं खोटं बोलते मी.
खोटं नाही बोलत, खूप उशीर झालेला. डोळ्यात झोप नाही लागत. आज जरा तब्येत डाऊन.
बोलतोय किती वाजता उठायचंय? नाही मी बेल लावली असते ना.
अरे मी स्वतः मी बरोबर उठते, पण काय चुकी काय आली, बेल बंद करून झोपून गेली.
मस्त आज व्हिडिओ काढला असता.
नेते ना मंगळवारी.
मंगळवारी काय करायचंय?
इथे येऊन मग परत मालावर बस, झोप थकून जातो, झोप येते.
मंगळवारी नुसतं फिरायचं आहे का?
हा मस्त आपण जाऊ शनी मंदिरात जाऊ, रस्त्यातच आहे मोठं शनी मंदिर,
फिरायला. हा.
तिथं जाऊ. परत भोलेनाथाचं मंदिर आहे आणि तिथे ना असं वडाचं झाड निघालं, त्याच्यामध्ये 5 गणपतीचे तोंड आहेत वडाच्या झाडावर.
5 कस काय?
हा आता तिथं कसं काय, आता ते आहे देवाची लीला.
ठीक आहे, बघू, नेलं तर बघायला भेटेल, नाही तर काय <laughs> जाऊ.
जाऊ.
हा हल्ला बघा, एकदम नो फिल्टर, फिल्टरच नाही आहे. मी फिल्टर आहे,
हर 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 महादेव. फिल्टर बिल्टर काही नाही, आम्ही ओरिजिनल आहे.
ओरिजिनल लोक आहे,
फिल्टर बिल्टर काही यूज नाही करत आम्ही. बघा, असं चमचम करतोय माल, अजून तर काही नाही, अजून तर काही नाही.
तरी गिराईक नाही इथं. अजून मच्छी येईल आता.
1 तारखेला उद्घाटन आहे आमच्या धक्क्याचं, या ब्रिजचं, नवीन ब्रिजचं.
उद्घाटन आहे,
नंतर चालू 1 तारखेला
उघडणार आहे का ब्रिज ओपन होणार?
ब्रिजचं उद्घाटन करणार आहे.
मंत्री
हा मग येईल ना, कोणी ना कोणी मंत्री येतात ना, बिना मंत्रीचं तर उद्घाटन होत नाही. उद्घाटन होईल, मग धक्का चालू होईल, मग हा भाऊचा धक्का तुम्हाला दाखवेन मी भाऊचा धक्का.
कुठला भावचा धक्का
आता असं पण तुम्हाला माहिती असेल.
तरी आमच्या पद्धतीने आम्ही दाखवतो,
हा
आहे की नाही? लोक ब्लॉगर येतात, ते सांगतात काय काय आमका करतात, आपण जरा वेगळं करू. आम्ही स्वतः मच्छीवाले, कसं आम्ही मच्छी घेतो किंवा काय वेगळं तरी ते. स्कॅनरवाले आले.
आता येणार आहे? आता नाही, संध्याकाळी नाही तर मग उद्या. उद्या तर सुट्टीच आहे.
अजून का नवीन काय आलं की नाही?
नाही, नवीन काय हे मशीनवर दिला ना पुढं असं
संध्याकाळी
जात आहे काय? कुठे ती मशीन?
मशीनचा स्कॅन आहे, मशीन तिकडे आहे.
इथं लावू का? स्कॅन झालं पाहिजे ना.
नाही नाही होणार स्कॅन, फोल्ड होणार मग. हे दिले ना, हे घ्या, हे समोर ठेवा, हे प्लास्टिकचं आहे ना.
फोल्ड झाल्यावर स्कॅन नाही होणार. त्या बॉक्सवर लावा नाही तर थर्मास आहे ना.
स्कॅनर कुठे तो? नाही, त्याला नको लावा, असंच येतो.
मी मशीनला लावणार डायरेक्ट हे.
नाही नाही, मशीन वल्ल होतं ना पाण्याने.
मग हे असं बांधून वगैरे कुठे ठेवू
हा, याला एक होल करायला लागेल.
बांधून ठेवू.
इकडं.
ते पण आपले त्रास होतो.
इथं. हा काय मारले का ना पैसे विषय?
तर पैसे कुठून मारत?
हा 4-5 लाख रुपये
कंपनी देत आमच्या आहे त्यातच.
फक्त
करोड द्या.
लावायला होते ना. दरोडा आले की आपण
<laughs>
किती राहिले आपले व्ह्यू?
व्ह्यू कोणचे
तू केलं का नाही लाईक?
डिसलाईक केले, डिसलाईक केले, डिसलाईक.
काय
माझ्या मोबाईल मध्ये ना आपोआप सगळं धावतोय, आता चालू होतो.
किती राहिले? किती राहिले?
काय करायचंय?
बघ ना, हजार हजार बघू ना काय आहे ना.
किती बाकी आहे? 903 काहीतरी झाले.
बघू तर.
काय ते शाळेमध्ये कशी पोएम पाठ राहायची, आता ही आपल्याला पोएम पाठ करता यूट्यूबवाले. हा आवर यायचा व्हायचा आपल्याला लक्षात हा ये असं <laughs> मग ती पोएम सांगायची, त्याच्यात पैसे भेटता.
खूप सोन्याचं नाव आहे माझं.
इथून आली ती का ती? हे बंद करतोय. कोलंबी मोठी साईज, बिग साईज आहे, बिग साईज.
हो, बरं. संध्याकाळ सामान. नाही नाही नाही.
4 वाजले, जेवणाचा टाइम आहे. बांगडा, बांगडा, बांगड्याची आमटी आंबट आहे. इथं कोकम बघा, तिखट आणि आंबट. जवळजवळ 4:30 मग 5, मग धंदा
पूजा बंद करणार का?
असं. हे बघा मस्त पण रात्रीचं व्ह्यू बघा, व्ह्यू कसा आहे, भारी वाटतंय का? अरे मंदिरा एक नंबर. आज सगळे गणपती गणपती येत आहेत. आमचा कामोठा जरा बघून घ्या.
बघा गणपती, एक गणपतीचा माहोलच वेगळा बाबा, गणपतीचा दिवसच वेगळे. एक बघा दिसत असं फुल मच्छा. हा मच्छी नको. 11:30 बघा जेवणामध्ये तांदळाची भाकर, बोंबील, कोलबी, बांगडा फ्राय. बघा बांगडा फ्राय भाजी होती. मच्छी नको, मच्छीची भाजी आहे ना इथं, कोलबीची भाजी. ते बोंबील बघा कसे आहेत. रात्रीचे जेवण मस्तपैकी एक नंबर. बोंबील कोणी गेले आता?
मावशी गेले बाबा. तिनं ठेवा स्वयंपाक.
बघा बांगडा बघा. बघा बांगडा तिखट भारी लागतो खायला. बोंबील. आई जेवली? जेवले?